आज बकरा नमस्कार नमस्कार आई सोनाडी गावात आमची ईद मनली गेली त्या सगळ्यान पहिली संबंध आमच्या गोव्याक आणि संबंध भारत देशात आज ईद उल अझा बकरी ईद मुबारक अशी संघात आणि या सगळ्यांचे स्वागत करतात बकरी ईद हे प्रेमाचे प्रतीक असा गुण गोविंदां नान तो आम्ही हे जे प्रतीक असा हे दिसून येतात सबंद आमच्या ह्या कोनाडी गावांची मस्जिद आसा सुन्नी खोजा मस्जिद हेतून शेकडो लोकांनी आज नमाज आज अदा केली नमाज पडली सगळ्यांनी तेच खाती ईदाची परबी त्याच्या पहिली तेच्या पहिली सगळ्यांक आणि सांगपाक सोदता की ज्या ही जी मनैना जात मनायला जाता का एक मोठे हे असा त्याच्या मागे एक मोठे कारण आणि मोठे एक हे असा था, की आमचे इब्राहिम अली सलाम आणि इस्माई अली सलाम हे हेच्या यादेन ही ईद मनली जाता त्याच्या कारण त्यांचे ह्याच्या ह्या ह्या गोष्टी आमचे खूप काळ प्राचीन काळा वाचून त्या ईदची वैशिष्ट्य आता ते लोक कंटिन्यू करत असतात त्याच खातीर लोकांक परत एकदा सांगता की ईदाची परबी आणि ईदची कायना दिता आणि हांगा दोन उतरं सोंपयता धन्यवाद ईद मुबारक अशी सगळ्यांची शुभकमना 何歳